MH 21 मध्ये आपले स्वागत. अजिंठा हद्दीतील बाळापूर येथील हॉटेलवर पोलिसांचा छापा, तीन महिलांची सुटका, दोन आरोपीवर गुन्हा दाखल. सविस्तर वृत्त असे की, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालय AHUT अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक पथकाने अजिंठा पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या बाळापूर येथील हॉटेल अभिमन्यू रेस्टॉरंटवर अँड बार येथे बनावट ग्राहक पाठवून सापळा रचून अनैतिक देह व्यवसायावर मोठी कारवाई केली आहे. तसेच पिटा ॲक्ट अंतर्गत कारवाई करताना तीन महिलांची सुटका करण्यात आली असून त्यात एक महिला पश्चिम बंगालची असून उर्वरित दोन महिला महाराष्ट्रातील आहे. सदरील कारवाई बुधवारी दिनांक 18 रात्री 10 वाजून 30 मिनिटांनी करण्यात आली. ग्रामीण पोलीस पथकातील पोलिसांना या हॉटेलवर वेश्या व्यवसाय सुरू असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी बुधवारी 18 रात्री एक बनावट ग्राहक पाठवला. त्याने पोलीस पथकाला इशारा देताच दबा धरून बसलेल्या पोलीस पथकाने तात्काळ छापा मारला असता या प्रकरणात वेश्या व्यवसाय अड्डा चालवणारा रफिक खान अजमेर खान, 35 वर्षे, राहणार अजिंठा आणि अजिनाथ प्रभू लोखंडे, 25 वर्षे, राहणार अजिंठा या दोघांविरुद्ध अनैतिक देह व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956 मधील कलम 3, 4 आणि 5 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच घटनास्थळाहून 22,503 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यामध्ये मोबाईल फोन, निरोध पाकिटे आणि रोख रकमेचा समावेश आहे. ही कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक माननीय अन्नपूर्ण सिंह आणि उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिनेश कुमार कोले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईमध्ये UT अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक सरला गाडेकर, पोलीस उपनिरीक्षक विनोद भालेराव, पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील नरवाडे, पोलीस अंमलदार दिलीप साळवे, कपिल बनकर, इशाद पठाण, भाग्यश्री चव्हाण, मनीषा साळवी, मनुषा.